राज्याचे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे आमदार tanaji sawant यांच्या मुलाचं अपहरण झाल्याच्या खोट्या बातमीने सोमवारी राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली. मात्र प्रत्यक्षात tanaji sawant यांचं मुलाचं अपहरण झालं नव्हतं, तर तो मित्रांसोबत बँकॉकला गेल्याची माहिती समोर आली. त्यानंतर या अपहरण नाट्यावर पडदा पडला असला तरी या प्रकरणातील तपशिलाची खमंग चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. tanaji sawant यांचा मुलगा rushiraj sawant सोमवारी संध्याकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास स्विफ्ट कारमध्ये बसून पुण्याच्या लोहगाव विमानतळावर गेला. तिकडून rushiraj sawant मित्रांसोबत चार्टर्ड विमानाने बँकॉकच्या दिशेने रवाना झाले होते. rushiraj sawant यांनी या बँकॉकच्या वारीसाठी तब्बल 68 लाख रुपये खर्च केल्याची माहिती मिळाली आहे. rushiraj sawant यांचं विमान अंदमान निकोबार पर्यंत पोहोचलं होतं. मात्र पुण्यात गोंधळ उडाल्यानंतर हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधून हे चार्टर्ड प्लेन चेन्नईला उतरवण्यात भाग पाडण्यात आलं. त्यानंतर या विमानातून बाकीचे प्रवासी बाहेर पडले आणि हे विमान रात्री 9 वाजण्याच्या सुमारास पुण्याच्या लोहगाव विमानतळावर दाखल झालं. मात्र तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे चार्टर्ड विमान असं अचानक उतरवता येतं का? तर याचं उत्तर आहे हो. नमस्कार, मी शनाया, ट्रेंडी गप्पामध्ये आपलं स्वागत. अनेकांचा प्रायव्हेट जेट आणि चार्टर्ड फ्लाईटमध्ये गोंधळ होतो, त्यामुळे तुम्हाला हे माहिती असायला हवं की खाजगी जेटमध्ये 4 ते 18 सीट्स असतात, तर चार्टर्ड फ्लाईटमध्ये 8 सीटर खाजगी जेट किंवा 180 सीटर विमान देखील असू शकतं. चार्टर्ड फ्लाईट ही भाड्याने घेतलेली फ्लाईट असते. हे विमान नियमित मार्गासाठी शेड्यूल केलेलं नसतं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काही वेळासाठी भाड्याने घेतलेल्या विमानाला चार्टर्ड प्लेन असं म्हटलं जातं. चार्टर्ड फ्लाईटचे अनेक प्रकार असतात, ज्यामध्ये टूर, ग्रुप ट्रॅव्हल्स, खाजगी इव्हेंटसाठी याचा वापर केला जातो. हे विमान किती वाजता उडणार, किती वाजता विमानतळावर उतरवणार या सर्व बाबी विमानाचा मालक ठरवतो. मात्र त्यासाठी एअरपोर्ट प्रशासनाची सुद्धा परवानगी घ्यायला लागते. मुळात चार्टर्ड विमानाचा उपयोग भारतासारख्या देशात कसा आणि किती होतो हे समजून घेण्यासारखी बाब आहे. विमान भाड्याने घेण्याची अनेक कारणं देखील असू शकतात. तुम्हाला तातडीने पोहोचणं आवश्यक आहे, कदाचित लांब पल्ल्याचा प्रवास हा करिअरचा एक भाग असेल आणि विमानतळावरील प्रचंड ताण टाळण्याची आवश्यकता असेल तर व्यावसायिकांना स्वतःसाठी विमान भाड्याने घेता येणं शक्य आहे. पायलटचा परवाना मिळवायचा असेल तर तो वैमानिकांना ठराविक तास हवेत लॉंग करावं लागतं. त्यासाठी विमान भाड्याने घेणं हा एक चांगला मार्ग ठरतो. परवानाधारक वैमानिकांकडे स्वतःचं विमान नसेल तर ते उड्डाणाच्या आनंदासाठी विमान भाड्याने घेता येतं. उत्पन्नाचा एक भाग म्हणून इतरांसाठी फ्लाइंग सेवा करण्यासाठीही व्यवसाय म्हणून विमान भाड्याने घेता येतं. सिनेमाच्या शूटिंगसाठी विविध प्रकारच्या विमानांची गरज असते, त्यांना या सेवेचा उपयोग होतो. राजकीय व्यक्तींना तातडीच्या कामासाठी प्रवास करण्यासाठी ही सेवा वापरली जाते. निवडणुकीच्या धामधुमीच्या काळात अशा चार्टर्ड विमानांची मागणी फार मोठ्या प्रमाणावर वाढते. गुप्ततेची गरज असलेली मोठी मोठी व्यावसायिक डील्स अनेकदा अशा खाजगी विमानात होतात. तर मित्रांनो, तुम्हालाही कधी चार्टर्ड प्लेनने उडायची इच्छा असेल तर तुम्हीही नक्कीच उडू शकता. फक्त उडताना घरी सांगून उडा, नाहीतर तुमचंही विमान खाली उतरवावं लागेल.